शेतकऱ्याला अनुदान, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टर अनुदान, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यावरील सर्व कर्ज, शेतकऱ्याचे कर्ज, नदी नाल्याजवळील शेतकऱ्याला एक लाख रुपये, नदी नाल्यावरील शेतकऱ्याला एक लाख रुपये, पीक विमा कोणती अट न लावता, पीक विमा कोणती.
मी शिरड येथील शेतकरी बांधव घेऊन तहसीलदार मॅडमकडे आलेलो आहो. इसापूर धरणाचे या पाण्याच्या ब्लॉकेजमध्ये सत्तावीस गेट सोडल्यामुळं नाही सोळा सोळा तेरा गेट सोडल्यामुळं आम्ही सगळं शिरडवासी शेतकरी पैनगंगेच्या काठाला आहो. आमच्या गावामध्ये वड्याचं क्षेत्र असल्यामुळं नदीचं पाणी नदीनं वड्याचं घेतलं नाही. आमच्या येथील पूर्ण जमीन पाण्याखाली गेलेली आहे. तरी शासनानं आत्तापर्यंत कुठली योजना दिली नाही, न कोणता अधिकारी येऊन फिरकला नाही. आम्ही शेतकरी मायबापाला एवढंच सांगतो की आमच्या जे शेतकऱ्याच्या वेदना आता ते त्यानं जाणून घेऊन आमच्या इथं त्वरित येऊन पंचनामे करून सरसगट शेतकऱ्याला सरकार मायबापाला न्याय देण्यात यावे.
प्रशासनाला निवेदन देऊन निदर्शने केलीत, काय मागणी आहे आपली, कशा संदर्भात आला?
आम्ही मोजे आष्टी येथील सर्व शेतकरी तहसीलदार साहेबाला ह्याच्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो की नेहमीच सरकार हे जय जवान आणि जय किसानचा नारा देते आणि शेतकऱ्याला अन्नदाता म्हणते, पण ज्यावेळेस शेतकऱ्यावर आसमानी संकट येते तेव्हा ते आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी जाहीर करते आणि जाहीर केल्यानंतर तलाट्याच्या अनुदानाच्या यादीमध्ये साडेतीन हजार चार हजार रुपये अनुदान मिळते. मला या शासनाला अगोदरचं जरी शासन असेल, आताचं जरी शासन असेल, तर मला वाटते शेतकऱ्याकडं कोणत्याही शासनाचं आतापर्यंत लक्ष राहिलेले नाही. कर्मचारी असेल त्याच्यासाठी पगारवाढ होऊ शकते, भांडवलदाराचे दोन दोन लाख कोटी रुपये राईट टू केंद्र शासन आणि Maharashtra शासन हे सुद्धा करू शकते, पण शेतकऱ्याला बारा वर्षाला एखाद्या बार जर आसमानी दुष्काळी संकट आलं तर ते साडेआठ हजार रुपये म्हणजे ते सोयाबीनच्या एका बॅगची किंमत नाही. आणि Maharashtra शासनाच्या बंगल्याची डागडुजी करताना माझ्या माहितीप्रमाणे एका रूममध्ये चाळीस लाख रुपये लागले आणि तुम्ही शेतकऱ्याला, जे शेतकरी अन्नदाता म्हणता, हे देश असेल, या देशातले माणसं असतील, पशु असतील, प्राणी असतील, यांना काम केल्याशिवाय तर पोट भरत नाही ना कोणाचं.
नोटा तर खात नाहीत ना, लोखंड तर खात नाही, सोनं खात नाही, जस्त खात नाहीत, तांबं खात नाहीत ना, अन्नच लागते ना. मग जे शेतकरी अन्नदाता आहे, तुम्ही म्हणता भाषणामध्ये की जय जवान आणि जय किसान, आणि हा देश कृषीप्रधान आहे आणि कृषीप्रधान या देशामध्ये सध्या शेतकऱ्याकडं एक हेक्टर ते लईत लई दोन हेक्टर जमीन उरली. त्याने त्याच्या लेकराचं शिक्षण कसं करायचं, आरोग्याची व्यवस्था कशी करायची, घरदार कसं चालवायचं, शेताचं काही जे काही माल मटेरियल आहे ते कसं करायचं, हे सरकारनं सर्व बघितलं पाहिजे आणि शेताला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे. नाहीतर आमची हे मागणी आहे की कर्मचाऱ्याप्रमाणे त्यालासुद्धा तीस हजार रुपये प्रति कुटुंबाला महिना दिला पाहिजे, कारण ते या देशाचे नागरिकांना यायचा हिस्सा देशाच्या तिजोरीमध्ये नाही का? तुम्ही या देशाच्या तिजोरीमध्ये जर देशाच्या तिजोरीमध्ये आयकराचे दहा रुपये जात असतील तर एक रुपयाचा शेतकऱ्याला पाहिजे. शेतकऱ्यानं प्रत्येक गावच्या हे मागणी केली पाहिजे की आम्ही या देशाचे नागरिक असेल, कर्मचारी या देशाचा नागरिक असेल, भांडवलदार या देशाचा नागरिक असेल, तर भांडवलदाराला लाखो करोडो रुपये तुम्ही माफ करता, त्यांची सुविधा देता, त्यांना कर्मचाऱ्याला तुम्ही सुविधा देता, मग शेतकरी तर तुमचा अन्नदाता आहे ना, याला तुम्ही उपाशी कसं काय ठेवता? याच्या लेकराच्या शाळेमध्ये मास्तर नाहीत, त्याला बसायला शाळा नाही, रूम नाही, साऱ्या रूमा गळायल्या. हे शेतकऱ्यासाठी आहे का तुमचं? तुमचे लेकरं इंग्लंडला, अमेरिकेला, थायलंडला शिकायला जातात आणि या शेतकऱ्याचे लेकरं काय इकडे गळक्या शाळामध्ये शिकतात. हे कृषीप्रधान देश आहे, हे शासन व्यवस्था आहे. मी इथल्या आमदार खासदारांना विनंती करतो की आपण देशाच्या संसदेमध्ये, आपण देशाच्या विधानसभेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्याचा आवाज उठवला पाहिजे आणि आमच्या काही आम्ही निवेदनाद्वारे मागण्या दिलेल्या आता ते पूर्ण केल्या पाहिजे, नाहीतर तालुक्याचे पूर्ण शेतकरी बसून लढा कोणता उभा करता येईल ते आम्ही करणार आहोत.